जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज विजोरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे माननीय श्री अजित भैया बोरकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य स्वाभिमानी केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या स्वाभिमानी केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, बकासूर आणि तेजा नक्की कोणत्या गटामध्ये पळणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर व विठ्ठल नानांचा तेजा नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या स्वाभिमानी केसरी मैदानामध्ये विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1 मधून, तसेच गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 5 मधून. तर मित्रांनो, जास्ती करून आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर व विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आपल्याला गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 5 मधूनच पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आजच्या स्वाभिमानी केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नानांच्या तेजाला व आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.